नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण VyaktiVishesh हे सत्र ऐकत असतो. यामध्ये विविध क्षेत्रातील व्यक्तींच्या जीवनकार्याविषयी माहिती या सत्राच्या अंतर्गत जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. मग मित्रांनो, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची वृत्तपत्र वाचता, म्हणजेच न्यूजपेपर आपण रोजच्या रोज वाचत असतो. मग कधी लोकमत, कधी सकाळ किंवा मग दिव्य मराठी, महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता या सगळ्याच प्रकारची वृत्तपत्र आपण वाचत असतो. मग आज आपण अशाच एका वृत्तपत्राचे संस्थापक आणि संपादक असणाऱ्या एका व्यक्तीविषयी जाणून घेणार आहोत. मग ते कोण? तर मित्रांनो, सकाळ ह्या वृत्तपत्राविषयी तुम्ही ऐकलंच असेल. सकाळ या वृत्तपत्राचे संस्थापक संपादक नानासाहेब परुळेकर उर्फ डॉक्टर नारायण भिकाजी परुळेकर यांच्याच विषयी आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत आपल्या VyaktiVishesh या सत्रात. मित्रांनो, पत्रकारितेतील कार्याबद्दल भारत सरकारने त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने गौरवले होतं. निरोप घेता हे त्यांचं आत्मचरित्र. त्यांचा जन्म 20 सप्टेंबर 1897 रोजी झाला. 1929 साली नानासाहेब अमेरिकेतील आपले शिक्षण पूर्ण करून भारतात परतले. 10 वर्षांच्या परदेशातल्या वास्तव्यात त्यांनी तेथील पत्रकारिता जवळून अनुभवली. फ्रेंच, जर्मन आणि अमेरिकन वृत्तपत्रांसाठी त्यांनी वार्तांकनाचे काम केले. आधुनिक पत्रकारिता, वाचकाभिमुख दैनिक, आपला वाचक वर्ग, दैनिकाचे स्वरूप यासंबंधीचे त्यांचे आडाखे याच काळात निश्चित झाले. नानासाहेबांनी 1 जानेवारी 1932 रोजी सकाळ या दैनिकाची मुहूर्तमेढ रोवली आणि त्यानंतर मराठी वृत्तपत्रांनी कात टाकली. खरं तर भारतात परतल्यावर तेव्हा सुरू झालेल्या स्वातंत्र्य चळवळीत उडी घ्यायचा विचारही त्यांच्या मनात होता, पण पत्रकारितेकडे वळण्याची काही खास कारणं होती. आपल्या शिक्षणाचा उपयोग लोकशिक्षणासाठी झाला पाहिजे अशी त्यांची धारणा होती आणि वृत्तपत्र माध्यम हे त्यासाठी प्रभावी माध्यम होते.
दुसरे म्हणजे लोकमान्य टिळकांचे जीवन आणि कार्य हे नानासाहेबांचे आदर्श होते. लोकमान्यांनी देशसेवेला दिलेले प्राधान्य आणि केसरीमार्फत केलेले लोकजागृतीचे कार्य यांचा नानासाहेबांवर प्रभाव होता. त्यांचा पिंड हा सत्याग्रहीपेक्षा एका पत्रकाराचा होता. त्यामुळे नानासाहेबांनी पत्रकारिताच करण्याचं निश्चित केलं. नानासाहेब भारतात परतले तो काळ राजकीय अस्थिरतेबरोबर आर्थिक मंदीचाही होता. नवीन व्यवसाय सुरू करायला वातावरण अजिबात अनुकूल नव्हतं. मात्र अशा परिस्थितीला न जुमानता नानासाहेबांनी जोरदार तयारी सुरू केली. त्यांना मराठीपेक्षा इंग्रजी लिखाणाचा चांगला सराव होता आणि त्यावेळी मराठी वृत्तपत्रांपेक्षा इंग्रजी वृत्तपत्रांची चलती होती. इंग्रजीला सरकार दरबारी देखील महत्त्व होते. मराठी दैनिकांची अवस्था फारच वाईट होती, बिकट होती. तेव्हा नानासाहेबांनी जेव्हा मराठी दैनिक सुरू करण्याचा मनोदय बोलून दाखवला त्यावेळी तात्यासाहेब केळकरांपासून अनेक नामवंतांनी त्यांना त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. नानासाहेब मात्र आपल्या निर्णयावर ठाम होते, कारण स्थानिक भाषेतील वृत्तपत्रांचे महत्त्व त्यांनी परदेशात असतानाच ओळखले होते. समाजातील मोठ्या वर्गाशी संवाद साधायचा असेल तर प्रादेशिक भाषेशिवाय पर्याय नाही याचीही त्यांना जाण होती. आपले वृत्तपत्र सुरू करण्यासाठी सूचना मागवल्या व या वृत्तपत्राचे नाव सुचवण्यासाठी स्पर्धा घेतली. लोकांनी वेगवेगळ्या प्रकारची 4000 नावं सुचवली. त्यातून परुळेकरांनी फर्ग्युसनच्या काशीनाथ लक्ष्मण भिडे या विद्यार्थ्याने सुचवलेलं सकाळ हे नाव स्वीकारलं. मग मित्रांनो, यावरनं तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपण सध्या जे सकाळ हे वृत्तपत्र हे जे वृत्तपत्र वाचतोय त्याचं नाव कसं पडलं. तर या वृत्तपत्राला नाव दिलं होतं काशीनाथ लक्ष्मण भिडे या एका फर्ग्युसन कॉलेजच्या विद्यार्थ्याने. मग मित्रांनो, नानासाहेब परुळेकरांची दैनिक सुरू करण्यामागील नेमकी भूमिका काय होती ते सुद्धा जाणून घेऊया. दैनिक काढण्यामागची नानासाहेबांची भूमिका एक खूप वेगळी होती. त्यांना वृत्तपत्राचे स्वरूप अधिकाधिक खुले करायचे होते. समाजातील सर्व स्तरांना त्यात सामावून घ्यायचे होते. आपल्या वृत्तपत्राने एखाद्या विषयाची तात्विक चर्चा न करता, त्यावर बोजड भाषेत लेखन न लिहिता आसपास घडणाऱ्या लहान मोठ्या घटनांचा मागोवा घ्यावा अशी त्यांची भूमिका होती. असे केल्याने ते दैनिक अधिक अधिक वाचकाभिमुख होणार होते आणि ते वाचकाभिमुख झाले तरच आगामी काळात तगणार होते. नानासाहेबांनी प्रत्यक्ष दैनिक सुरू करण्यापूर्वी त्यावेळच्या दैनिकांचा अभ्यास केला. त्यांचा वाचक वर्ग कमी का हे तपासून पाहिले. त्यांना असे दिसून आले की वाचकांना तपशीलवार तर सोडाच, ताज्या बातम्याही मिळत नाहीत. मग त्यांनी एक परिपूर्ण मराठी दैनिक कसे देता येईल याचा विचार सुरू केला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना मराठी दैनिक यशस्वी करून दाखवायचे होते. तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्याच्या नानासाहेबांच्या उद्देशाला हा हेतू पूरकच होता.
वृत्तपत्र सुरू करताना पारंपरिक वाचक वर्गाकडे न वळता ते नवीन वाचक वर्ग तयार करण्याच्या कामी लागले. त्यासाठी धोरण आखताच त्यांनी वृत्तपत्राचे स्वरूप वार्ताभिमुख ठेवले. दैनिक वृत्तपत्रात बातमीला किती महत्त्व आहे याचा अनुभव नानासाहेबांनी घेतला. त्यामुळे आपल्या वृत्तपत्राला त्यांनी प्रथम मतपत्राच्या रिंगणातून बाहेर काढले. वाचकांना ताज्या बातम्या देणे, केवळ राजकीय बातम्यांना प्राधान्य न देता शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक बातम्यांनाही स्थान देणे, शहरातील विविध कार्यक्रमांचे वृत्तांत, न्यायालय, पोलीस कचेऱ्या येथून बातम्या मिळवणे यावर नानासाहेबांनी भर दिला. ग्रामीण भागातील बातम्या मिळवण्यासाठी त्या भागांमध्ये वार्ताहर नेमले. मुंबई हे घटनांचे केंद्रस्थान आहे हे जाणून तिथे खास प्रतिनिधींची नेमणूक केली. वृत्तपत्राचे स्वरूप बदलताना नानासाहेबांनी त्यांच्या रचनेत, मांडणीत आणि भाषेतही मूलभूत बदल केले. साध्या, सोप्या आणि सुबोध भाषेचा वापर सुरू केला. बातमीबरोबर छायाचित्र देण्याचा पायंडा पाडला. वृत्तपत्रात दिवसभरातील अधिकाधिक बातम्यांना स्थान मिळावे म्हणून नानासाहेबांनीच प्रथम रात्रपाळी सुरू केली. थोडक्यात आजच्या पत्रकारितेत पाळली जाणारी सर्व मूलभूत धोरणे ही नानासाहेबांनी त्या काळी निश्चित केली. आजची पत्रकारिता ही अशा प्रकारे नानासाहेबांच्या पत्रकारितेच्या विचारांवर उभी राहिली. उत्तरोत्तर प्रगती करताना त्यांच्या सकाळने जीवनाच्या विविध अंगांनाही स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. परदेशातील निवडणुका, ऑलिम्पिक सामने, घोड्यांच्या शर्यती, बाजार, ललित कला, संगीत, कीर्तन प्रचार, सभा, नाट्यवाचन, ग्रंथ पुरस्कार यासंबंधीच्या बातम्यांमुळे सकाळ लवकरच सर्वसामान्यांपासून ते बौद्धिक जीवन जगणाऱ्या प्रत्येकाचा मित्र झाला. सुरुवातीला कुठल्याच भांडवलाचे पाठबळ नानासाहेबांना नव्हते. त्यांनी कुठलीच राजकीय पक्षाची किंवा मतप्रवाहाची बांधिलकी मानली नाही. त्यामुळे तिकडूनही मदत येण्याची शक्यता नव्हती. काही स्नेहीजनांनी मदतीचा हात पुढे केला तरी त्यांना मोठ्या रकमेचे कर्ज घ्यावे लागले. केवळ एकट्याच्या हिमतीवर त्यांनी 1 जानेवारी 1932 रोजी सकाळचा पहिला अंक प्रकाशित केला. सुरुवातीची काही वर्ष खरं तर खडतर गेली. आर्थिक मंदी आणि आर्थिक ओढाताण यामुळे सर्व व्यवहार काटकसरीने करावे लागले. आर्थिक विवंचनेतून कुठे सुटका होते तोपर्यंत संपादकीय आणि व्यवस्थापकीय समस्या डोके वर काढत. नानासाहेब या सर्वांना पुरून उरले. सचोटीने व्यवहार करून त्यांनी सकाळला यशाचा मार्ग दाखवला आणि त्यातून मिळणाऱ्या पैशांचा उपयोग आपला व्यवसाय आणखी वाढवण्यासाठी केला. मग सकाळ सुरू झाल्यानंतर वर्षभरातच नानासाहेबांनी साप्ताहिक सकाळ हे स्वतंत्र साप्ताहिक सुरू केले आणि त्यानंतर काही दिवसातच तेज नावाचे एक कमी किमतीचे दैनिकही सुरू केले. एकदा पुण्यातील वृत्तपत्रे मार्गी लावल्यावर मुंबईमध्ये वृत्तपत्र सुरू करण्याचा विचार नानासाहेबांच्या डोक्यात घोळू लागले. मुंबईतील दैनिकाचा विचार पक्का होताच 21 मार्च 1936 रोजी त्यांनी स्वराज्य हे दैनिक सुरू केलं. पुढे स्वराज्यचे दैनिक स्वरूप बदलून ते साप्ताहिक करण्यात आलं आणि कालांतराने मुंबईतून त्याची उचलबांगडीच झाली. तेज दैनिक तर बंदच पडले, पण सकाळलाही आर्थिक तूट भरून काढावी लागली. नानासाहेबांना 30-40 खटल्यांना तोंड द्यावे लागले. पुण्यातील रूढीप्रिय परंपरावादी गटाला नानासाहेबांची मुक्त धोरणे आवडत नव्हती. त्याबद्दल ते नानासाहेबांचीही टवाळीही करत असे. या अपयशामुळे नानासाहेबांना त्यांचा रोषही सहन करावा लागला. नानासाहेबांनी त्या काळात कुठलेही पाठबळ नसताना वृत्तपत्र व्यवसायात पाऊल ठेवले आणि ते यशस्वी करून दाखवले. अपयश हा अनुभवातून शिकण्याचा एक टप्पा आहे असं मानून त्यांनी नव्याने व्यवसायाची नौका हाकारली. म्हणूनच आज त्यांचं नाव यशस्वी संपादकांच्या मांदियाळीत घेतले जाते. पत्रकारितेच्या क्षेत्रात एका गोष्टीने नानासाहेबांना तारून नेले आणि ती म्हणजे त्यांची व्यावसायिकता. त्यांनी पत्रकारितेला समाजसेवेचे साधन मानले तरी त्यात व्यावसायिकता आणली. ते स्वतः वृत्तपत्राचे मालक, चालक, व्यवस्थापक आणि संपादक होतेच, पण आपला वृत्त संपादकांचा बाणा त्यांनी कायम जागता ठेवला. आलेली प्रत्येक बातमी डोळ्यात तेल घालून तपासली आणि बातमीदारांमध्ये बातम्यांसंदर्भातली विशेष जाण विकसित केली. नानासाहेब हे यशस्वी संपादक तर होतेच, पण काळाची पावले ओळखून वृत्तपत्रात व्यावसायिक बदल करणारे, त्यातील अनावश्यक भोंगळपणा आणि वृथा आदर्शवाद निपटून काढून वृत्तपत्राला कालसुसंगत तोंडवळा बहाल करणारे एक क्रांतिकारी पत्रकार होते. नानासाहेब परुळेकर यांनी अमेरिकेत अनेक नोकरीच्या संधी चालून आल्या होत्या. मात्र वृत्तपत्र काढून मला माझ्या देशाची सेवा करायची आहे या भावनेतून नानासाहेब परुळेकर यांनी भारतात परतून सकाळ हे वृत्तपत्र सुरू केलं. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सगळेच जण सकाळ हे वृत्तपत्र अगदी आवडीने वाचतो. तेव्हा या वृत्तपत्राची सुरुवात कशी झाली आणि ह्या वृत्तपत्राला सुरुवातीला किती अडचणींचा सामना करावा लागला हे तुम्हाला कळलंच असेल. विद्यार्थी मित्रांनो, आजही सगळ्यांच्या घरोघरी सकाळ हे वृत्तपत्र येतं. अगदी अखंडपणे सकाळ वृत्तपत्राची सेवा ही सुरूच आहे. अगदी छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत आपण सगळेच हे वृत्तपत्र आवडीने वाचतो. तेव्हा मित्रांनो, हे वृत्तपत्र आपल्यापर्यंत पोहोचण्याचं एकमेव कारण म्हणजेच डॉक्टर नारायण भिकाजी परुळेकर उर्फ नानासाहेब परुळेकर.
विद्यार्थी मित्रांनो, आज त्यांचा जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने रेडिओ MPSC गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. तेव्हा मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली याविषयी मात्र फीडबॅक नक्की द्या. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. Stay tuned to Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.